Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे सध्या परंडा तालुक्यातील अनेक गावांमध्ये गावभेट तसेच जनसंवाद दौरा करतायत. ते अगदी भूम, परंडा, वाशी तालुक्यातील वाडावस्तांवर जाऊन सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी, व्यथा जाणून घेत आहेत. त्यांच्या या गावभेट जनसंवाद दौऱ्यामध्ये अनेक अडचणींचा निपटारा देखील झालेला पाहायला मिळतोय. 22 जुलै रोजी त्यांनी परंडा तालुक्यातील अनेक गावात आपला जनसंवाद दौरा केला. परंडा तालुक्यातील आरणगाव, टाकळी, दहिटणा, बोकडा या गावातील आणि परिसरातील नागरिकांना भेटून त्यांच्याशी संवाद साधला. सर्वसामान्य लोक देखील त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधत होते. अनेक समस्यांबाबत माजी आमदार मोटे यांच्यासमोर आपल्या व्यथा देखील मांडल्या आणि त्या माजी आमदार राहुल मोटे यांनी शांतपणे सर्व समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर मार्ग देखील काढून नागरिकांना दिलासा दिला. ग्रामीण भागातील तळागाळातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी तसेच त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी माजी आमदार राहुल मोटे यांनी गावभेट दौऱ्यामध्ये रात्री उशिरापर्यंत लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. गावखेड्यातील नागरिकांच्या पिण्याचे पाणी, वीज, रस्ते तसेच अन्य महत्त्वाचे प्रश्न मोटे सोडवत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यांच्या या गावभेट दौऱ्याला नागरिकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळतोय. त्यांच्या या गावभेट दौऱ्याला जनता दरवाजाचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. त्यामुळे परंडा तालुक्यात त्यांच्या या गावभेट दौऱ्याची जोरदार चर्चा सुरू आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.